नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी स्वामींच्या आवडीचा प्रसाद बेसनाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. हे लाडू घरच्या साहित्यापासून, कमी साहित्यापासून झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे एक कप आहे ना, एक कप बेसन घेतलेलं आहे, एकदम दाबून घेतलेलं आहे कप. आता मंद आचेवर आपल्याला हे पहिलं कोरडं भाजून घ्यायचं आहे पाच मिनटं असं बेसन. तूप वगैरे काही टाकायचं नाही, तूप आपल्याला नंतर घालायचं आहे थोडं. पहिलं पाच मिनटं आपल्याला पहिलं कोरडं हे छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच पाहिजे. बघा, थोडासा कलर चेंज झाला आहे. आता आपल्याला एक कप बेसन बेसनासाठी अर्धा कप आपल्याला तूप लागणार आहे भाजायला, पण आपण एकदम नाही टाकायचं आहे, दोन दोन चमचे तूप ॲड करत बेसन छान भाजून घ्यायचं आहे. परत दोन चमचे तूप टाकून आपण आता पीठ भाजून घेतो आहे. पीठ छान भाजून होतंय तोपर्यंत आपण पाव दोन या तीन चमचे दुधामध्ये थोडंसं केसर मिक्स करून घेतोय. पाव दोन या तीन चमचे कोमट दूध घ्यायचं, एकदम थंड दूध नाही घ्यायचं. केसराचा रंग खूप छान येतो.
हे आता आपण कोमट दूध घेतलंय. हे बघा, हे असं केसर घेतलेलं आहे मी. दहा मिनटं झालेली आहेत, आपलं पीठ छान भाजतंय. छान जाड बुडाची कढई घेतलीत ना की पीठ करपणार नाही. हा आपण सतत ढवळत राहून पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे असं स्लो गॅसवर तुम्ही पीठ सोडून गेलात की खाली करपणार. परत एकदा मी तूप घातलं, हे बघा तूप घातलं. हे बघा, आता आपलं पीठ थोडं भाजलेलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये पाव कप एवढा बारीक रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता बेसनबरोबर हाही छान भाजला जाईल. जसं जसं पीठ भाजलं जातं आहे तसं तसं पिठाला तूप सुटत जातं आहे. बघा, पीठ आता आपलं चांगलं वीस पंचवीस मिनटं झाली, आपण छान भाजून घेतलं आहे. हे बघा, अर्धा कप पूर्ण तूप संपलेलं पण आहे. लाडू वाळताना जर एखाद वेळ आपल्याला थोडं कमी पडलं तर एखाद दुसरा चमचा आपल्याला तूप लागू शकतो. हे बघा, छान असं ब्राऊन झालं आहे मस्तपैकी. आता आपण जे केशर आणि दूध हे मिक्स करून ठेवलं आहे, बघा केशराचा रंग उतरला आहे.
ते आपण आता याच्यात घालून पीठ छान भाजून घेऊया. आणि बेसन एकदम दाणेदार होतं. आता लाडू खूप छान लागतात, दाणेदार असे लाडू होतात आपले. आता हे छान पाच दहा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ छान भाजून झालेलं आहे. आता आपण एका परातीत काढून घेऊया, ते गॅस बंद करूया. मिश्रण मी आता ताटात काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे एक दोन तास पूर्ण थंड करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरवर येईपर्यंत. त्यानंतर आपल्याला याच्यात पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. पुढची स्टेप मी आता थंड झाल्यानंतर दाखवते. हे बघा, छान तूप तूप कसं सुटलं आहे पिठाला आणि चकाकी आली आहे, म्हणजे पीठ आपलं छान प्रकारे भाजून झालेलं आहे. बघितलं कलर किती डिफरन्स आहे आणि किती छान चकाकी आली आहे. तूप सुटलं आहे. आता दोन तास झालेत, आपलं पीठ पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात पिठी साखर मिक्स करून घेऊया. ही बघा, अर्धा कप एवढी मी पिठी साखर घेतलेली आहे. थोडी थोडी करत घेऊन मिक्स करणार. आणि वेलची पूड आहे ही पण थोडीशी मिक्स करून घेते. हे बघा, साखर आता आपली चांगली मी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा कप एवढी पिठी साखर टाकली आणि थोडी गोडीला मी कमी होती म्हणून मी अजून दोन चमचे साखर वाढवले. आता गोडीला बरोबर आहे. जर तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. बघा, पिठी साखर छान मिक्स करून झाली आहे. अर्धा कप आणि त्याच्यावरती दोन चमचे इतकी मला पिठी साखर लागली आहे. ही योग्य प्रमाण आहे, चवीलाही बरोबर आहे. आता आपण लाडू वाळून घेऊया. तूप पण बरोबर आहे बघा, व्यवस्थित लाडू बांधला जातोय. तुपाचंही प्रमाण परफेक्ट आहे, बरोबर अर्धा कप आपल्याला तूप लागलेलं आहे. बघा छान होतोय लाडू. मी आता सगळे लाडू वाळून दाखवते. लाडूवर लावण्यासाठी मी इथे चारोळी घेतली आहेत आणि पिस्त्याचे काप घेतलेत. हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला सगळे लाडू करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. घरच्या थोड्याशा सामानापासून आपण इतके छान सुंदर असे बेसनचे लाडू तयार केलेले आहेत. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.